श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शुक्रवारी दोन तारखेला कालाष्टमी ही आलेली आहे. तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या मुलांच्यासाठी एक उपाय करायचा आहे, कारण मुलांचा अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी, नोकरीमध्ये त्यांना यश येण्यासाठी, तसेच मुलांचे जे काही ग्रहदोष असेल, नजरदोष असेल तर ते नष्ट होण्यासाठी आपल्याला हा उपाय आहे. तर तो कालाष्टमीच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच अजून भरपूर अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे येणारे नवीन व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी ही कालभैरव जयंती म्हणून साजरी केली जाते. म्हणजे बघा, कालभैरव आहेत तर ते भगवान शिवांचेच एक रूप आहे. भैरव जयंतीच्या दिवशी जो व्यक्ती कालभैरवजीची पूर्ण भक्तिभावनाने श्रद्धेने पूजा करतो त्याच्यावर ते लवकर प्रसन्न होतात. भैरवजींची पूजा केल्याने भूत, नकारात्मक शक्ती, वरवरचे जे काही अडथळे, संकटे असतात, समस्या असतात तर त्या दूर देखील होत असतात. भगवान शिवाचा पाचवा अवतार मानला जातो, म्हणूनच भैरवजींचे रूप निश्चितच भयावह आहे. पण जो कोणी त्यांची भक्तिभावनेने पूजा करतो देव त्याचे रक्षण करतो आणि भक्तांच्या सर्व मनोकामना, इच्छा आहेत तर त्या पूर्ण करतात. दुसरीकडे भैरव भैरवजींना राग आला तर वाईट गोष्टी घडू शकतात. शिवाचे रूप असलेल्या कालभैरवाला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपलं स्नान, नित्यकर्म आटपून घेतल्यानंतर मग आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मग तिथे गेल्यानंतर आपल्याला पंचामृताने त्यांना स्नान घालायचे आहे, म्हणजे अभिषेक घालायचा आहे. आणि मग तिथे आपल्याला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. त्याचप्रमाणे पांढरी फुले ती त्यांना अर्पण करायची आहेत, बेलाची पानं आहेत तर ती देखील त्यांना अर्पण करायची आहेत. आणि मग आपल्याला तिथे बसून आपल्याला कालभैरव अष्टक हे आपल्याला अकरा वेळा म्हणायचे आहेत. जर तुम्हाला अकरा वेळा म्हणायला इतका वेळ नसेल तर तुम्ही एकदा जरी पठण केलं तरी देखील चालेल, कारण आपली जी इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हे कालभैरव अष्टक हे म्हणणे खूप गरजेचं आहे. जर तुमच्या जवळपास कुठे महादेवाचं मंदिर नसेल तर मग तुम्ही तुम घरी देखील तुम्ही जर तुमच्याकडे महादेवांची पिंड असेल तर तिथे देखील तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत, बेलाचं पान असेल तर तो देखील तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे.
आणि तिथे भस्म देखील तुम्हाला महादेवांच्या पिंडीला हे लावायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कालभैरव अष्टक हे देखील तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे. जर अकरा वेळा जमलं नाही तर तुम्ही एक वेळा देखील पठण करायचं आहे आणि पूर्ण दिवसभर तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करायचा आहे. कारण कालाष्टमीचे व्रत फार फलदायी मानले जाते. तर या दिवशी तुम्ही व्रत देखील करू शकता, कारण या दिवशी व्रत पाळल्यास आणि पूर्ण विधिपूर्वक कालभैरवजींची पूजा केल्याने माणसाचे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत तर ते दूर होण्यास मदत होत असते. तो तुम्ही जर महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्या गेला तर आपल्या इच्छेसाठी, आपल्या ज्या काही मनात बऱ्याच दिवसापासून ज्या काही इच्छा राहिलेल्या आहेत त्या पूर्णच होत नाहीत, तर त्यासाठी देखील आपल्याला मंदिरामध्ये गेल्यावर आपण गुलाब, चंदन आणि गुलाचा सुगंधित अगरबत्ती या देखील आपल्याला तिथे लावायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या इच्छा प्राप्तीसाठी आपल्याला काय करायचं आहे की पाच किंवा सात लिंबू घ्यायचे आहेत, म्हणजे लिंबू असे चांगले घ्यायचे आहेत, असे खराब झालेले लिंबू घ्यायचे नाही तर चांगले लिंबू घ्यायचे आहेत पाच किंवा सात, आणि मग त्याची आपल्याला माळ बनवायची आहे आणि ती तुम्हाला महादेवांच्या पिंडीला हे अर्पण करायचे आहे आणि त्याला धूप दीप दाखवायचा आहे. आणि मग तिथे बसून आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे. तर हे सर्व झाल्यानंतर मग आता आपण पाहू की आपल्याला आपल्या मुलांसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या इच्छेसाठी, मुलांना परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवण्यासाठी, तसेच मुलांना चांगला जॉब, नोकरी लागण्यासाठी आपल्याला हा देखील एक उपाय करायचा आहे. तसेच या उपायामुळे आपल्या मुलांवर कोणतेही संकट, अडचणी, समस्या ह्या येत नाही. मुलांचे जे काही दोष आहेत, म्हणजे कधी कधी पहा काही मुले हे वाईट व्यसनांना किंवा वाईट संगतीमध्ये लागलेले असतात, तर त्यांना वाईट व्यसन देखील लागलेले असतात. तर हे देखील दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे आपल्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय आहे तर तो अवश्य करायचा आहे. यामुळे मुलांची भरभराट होईल, मुलांची जी काही नोकरीमध्ये त्यांना इच्छा आहे नोकरी करण्याची तर ती देखील त्यांना मिळून जाईल. तसेच मुलं जर अभ्यास करत नसतील किंवा सतत मोबाईल, टी व्ही पाहत असेल तर ते देखील त्यांचे जे दोष आहेत ते दूर होतील आणि मुले हे चांगल्या प्रकारे अभ्यास करतील आणि त्यांना चांगल्या प्रकारे मार्क्स देखील मिळतील. तर यासाठी तुम्हाला संध्याकाळी महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. परंतु जर तुमचा मुलगा स्वतः बरोबर येत असेल तर चांगला आहे आणि जर नसेल तर मग तुम्ही जी बेल पाने घेतलेली आहेत तर त्या बेल पाने तुम्हाला पाच घ्यायची आहेत आणि ती पाच बेल पानांना तुमच्या मुलाच्या हातांना स्पर्श करून घ्यायचा आहे. जर मुलगा तुमच्या बरोबर येत असेल तर ठीक आहे आणि जर तो कुठे लांब राहत असेल तर किंवा हॉस्टेलला राहत असेल परंतु तुम्हाला हा उपाय त्याच्यासाठी करायचा आहे तर मग तुम्ही त्याच्या मनामध्ये फक्त स्मरण करायचं आहे आणि मग तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे.
मग तिथे गेल्यानंतर तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये दिवा लावायचा आहे, दिवा अगरबत्ती लावायची आहेत, धूप दीप दाखवायचे आहे, पांढरी फुले ती महादेवांना अर्पण करायची आहेत. आणि हे जे आपण पाच बेल पानं घेतलेले आहेत तर त्या बेल पानामधील पाच पानं आहेत, त्याच्यातील एक बेलपान आहे तर त्या एक बेलाच्या पानाला तुम्हाला मध लावायचे आहे. आणि हो, घरून येता वेळेस आपल्याला मध देखील बरोबर घेऊन यायचे आहे. मधाची छोटी बॉटल असते, दहा रुपयाला मिळते, तर ती मधाची छोटी बॉटल असेल तर ती देखील तुम्हाला घरून घेऊन यायची आहे. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला पाच बेल पानं आहेत तर त्यातील एक बेल पानाला तुम्हाला पूर्ण पानाला तुम्हाला मध लावायची आहे. आणि मग मध लावल्यानंतर तुम्हाला एक तांब्याभरून पाणी घ्यायचं आहे आणि ते महादेवांना तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याच्यानंतर ही जी पानं घेतलेली आहेत, बेल पानं आहेत पाच तुमच्याकडे आणि एकाला मध लावलेला आहे, तर तो मध लावलेला पान आहे तर तो प्रथम तुम्हाला शिवपिंडीवर तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मुलांच्या बाबतीत ज्या समस्या अडचणी आहेत की माझ्या मुलाला परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळू दे, त्याचा अभ्यासामध्ये लक्ष लागू दे, त्याचे काही दोष आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होऊ द्या, किंवा तुमच्या मुलाला नोकरी किंवा जॉब एखादा हवा असेल तर त्याच्या देखील त्याच्यासाठी देखील तुम्हाला हे सर्व बोलायचं आहे. म्हणजे मुलांच्या बाबतीत जेवढ्या इच्छा, समस्या, अडचणी आहेत जे तुम्हाला तो बेल पान ठेवता वेळेस तुम्हाला बोलायचं आहे. मग त्याच्यानंतर ती चार बेल पानं आहेत तर ती देखील तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहेत. ही बेल पाने कशी अर्पण करायची आहेत तर ती बेल पानं आहेत तर ती आपल्याला अशी उलटी अर्पण करायची आहेत, म्हणजे त्याचा जो हिरवा भाग आहे तर तो खाली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला जी बेलपानं आहेत तर ती महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहेत. परंतु जेव्हा आपण बेलपानं घेत असतो तेव्हा त्याचा जो खालचा देठ असतो, त्याचा थोडासा खालचा भाग असतो तो देखील आपल्याला थोडासा मोडायचा आहे आणि मगच बेलपाने आपल्याला स्वच्छ धुवून हे अर्पण करायचे आहेत. याच्यानंतर मग तुम्हाला अकरा वेळा कालभैरव अष्टक हे देखील म्हणायचं आहे. जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर देखील लावायचं आहे आणि तिथे बसून हे तुम्हाला ऐकायचं आहे. आणि याच्या अगोदर आपण जी अगरबत्ती तिथे लावलेली आहे तर त्या अगरबत्तीची जी काही राख आहे तर ती आपण थोडीशी एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये घ्यायची आहे आणि आपल्या घरी आल्यानंतर आपल्या मुलाच्या कपाळाला ती लावायची आहे आणि आपल्या मिस्टरांच्या देखील कपाळाला ती लावायला द्यायची आहे. त्यामुळे देखील मुलांच्या ज्या इच्छा आहेत त्या तर पूर्ण होतीलच, शिवाय आपल्या मिस्टरांच्या, आपल्या पतीची देखील प्रगती होईल, त्यांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना व्यत्यय येणार नाही, अडथळेही निर्माण होणार नाहीत. तर इतका असा हा प्रभावी हा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला याच दिवशी संध्याकाळी करायचा आहे.
मग याच्यानंतर जी थोडी अगरबत्तीचा जो थोडा अंगारा उरलेला आहे तर तो तुम्ही तुमच्या घरामध्ये देखील सगळीकडे असा फुंकरायचा आहे. कारण घरामध्ये जे काही इडापिडा आहे, जे काही दोष आहे, जे काही बाधा आहेत तर त्या देखील दूर होण्यास खूप मदत होणार आहे. आणि थोडंसं तुमच्या देखील स्वतःच्या कपाळाला हा टिळा तुम्हाला अंगारा लावायचा आहे. कारण की हा जो अंगारा आहे अगरबत्तीचा तर तो अभिमंत्रित झालेला आहे. आपण कालभैरव अष्टक हे अकरा वेळा म्हटल्यामुळे ते अभिमंत्रित झालेलं आहे आणि यामुळे आपल्याला त्याचा लाभ हा जास्तीत जास्त प्रमाणात हा होणार आहे. तर यामुळे कालभैरवांचा आशीर्वाद, त्यांची कृपा आपल्याला प्राप्त होईल. आपल्या जेवढ्या काही संकटे, अडचणी, समस्या आहेत तर त्या देखील दूर होतील, त्यांचा कृपा आपल्यावर राहील. आपल्या मुलांना चांगली नोकरी लागेल, मुलांना चांगल्या अभ्यासामध्ये त्यांचं मन लागेल, त्यांना चांगले मार्क्स देखील मिळतील, त्यांच्या मनोकामना, इच्छा ह्या देखील पूर्ण होतील. इतका हा प्रभावी असा उपाय आहे. तर हा उपाय तुम्ही अवश्य करून पहा, याचा तुम्हाला शंभर टक्के लाभ हा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.